नमस्कार मित्रांनो, Dive Bandhu Dairy Farm या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मागील एक पाच सहा सात दिवसांपासून मला व्हिडिओ टाकता आला नाही, कारण मी स्वतः शेतावरती येत नव्हतो. नागपूरला काही वैयक्तिक कामामध्ये मी व्यस्त होतो. आज आपण आपल्या या मायक्रो स्प्रिंकलर जे नेपियरमध्ये लावलेलं आहे याची ट्रायल घेणार आहोत. आपल्याला ही जी काळी जमीन दिसते तिथे मी बरसीम लावलेला आहे. बरसीम लावायला उशीर झाला, तसा ऑक्टोबर महिन्यात लावला जातं, पण मी साधारणतः जानेवारीच्या दहा तारखेकडे लावला, कारण माझी जमीन पण तयार होत नव्हती, वेगवेगळे शेतातले कामं होते, ते मॅनेज होत नव्हते मॅनपॉवरमुळे. आज मी हा व्हिडिओ केला आहे, हा फक्त आणि फक्त तुम्हाला माझ्या शेतातली <coughs> पाणी व्यवस्था, पाणी व्यवस्थापन, व्यवस्था म्हणण्यापेक्षा पाणी व्यवस्थापन हे दाखवण्यासाठी हा मी व्हिडिओ केलेला आहे. आपण बघू शकता इथे मायक्रो स्प्रिंकलर व्यवस्थित लागलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो अजून जवळ करून. हा स्प्रिंकलर लागलेला आहे. दहा फुटावरती आपण याचं अंतर साधारण ठेवलेलं आहे. आपलं दोन ओळीतील अंतर पाच फूट आहे, म्हणजे ज्यावेळेला चारा वाढेल त्यावेळेला एकाच ठिकाणी पाणी, म्हणजे एका तासामध्ये पाणी पडेल, दुसरा तास हा कोरडा राहील. त्यावेळेला त्याच्यामध्ये आपण जैविक आच्छादन टाकू. आता तिथे आपण बघू शकता, माझं तुम्हाला दाखवतो, ड्रीपसाठी आपण जसं फिल्टर लावतो तसं मायक्रो स्प्रिंकलरलाही फिल्टरची आवश्यकता असते. त्याचं काम सुरू आहे. तिथे ट्रॅक्टर गेलेला आहे, तिथेच आपण वेंचुरी दिलेली आहे, ट्रॅक्टर गेलेला आहे, तो तिथे एक गोकृपा अमृतम घेऊन गेलेला आहे. स्प्रिंकलरनी आपण गोकृपा अमृतम देणार आहोत. तर आपण बघा, आमचं एक असं छान मायक्रो स्प्रिंकलरचं प्लॅनिंग होतं, ते आपल्याला दिसेल. बंधूंनो, ड्रीपवरती चारा करणं तेवढं शक्य नाही असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण चाऱ्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असतं. जसं ऊसामध्ये सुद्धा साधारण ऐंशी टक्के पाणी असतं त्या पद्धतीने. आणि जर का पाणी कमी झालं तर तुम्हाला चारा जास्त लागेल, कारण गाईचं पोट भरणार नाही. आणि चाऱ्यातलं पाणी कमी झालं तर चारा हा गाई खात पण नाहीत. म्हणजे जसं आपल्याला आपण पूर्ण शिजलेली भाजी हवी असते किंवा पूर्ण पिकलेलं फळ हवं असतं, आपण कच्चं खात नाही, तसंच त्यांना ते कच्चं वाटतं तर ते खात नाही. आम्ही अशी मायक्रो स्प्रिंकलरची इथे प्लॅनिंग केलेली आहे. पण सोबतच आम्ही काय केलं, त्याच पाईपलाईनवरती, कारण मी फक्त दोनच प्लॉटला मायक्रो स्प्रिंकलर यावर्षी केलेले आहे, तर सोबतच त्या प्लॉटवरती आपण म्हणजे त्याच पाईपलाईनला आपण म्हणजे इथे एक एक वॉल्व दिला आहे आणि त्यालाच वेंचुरी दिलेली आहे. तर मी काय करणार आहे की ज्यावेळेला मला इथे ड्रीपला पाणी नाही द्यायचं, म्हणजे या मायक्रो स्प्रिंकलरला पाणी म्हणजे या प्लॉटला पाणी नाही द्यायचं आहे, त्यावेळेला याच पाईपलाईनद्वारे मी तुम्हाला दिसत असेल इथे माझा हा मी एक हे सोडलेला आहे, पाईप सोडलेला आहे. मी या इथल्या नेपियरला स्प्रिंकलरनी पाणी देणार किंवा याला पट पाणी देणार. तर ते देताना मला जे खत द्यायचं आहे ते खतसुद्धा देता यावं म्हणून इथे एक ॲडिशनल वेंचुरी लावलेली आहे. आपण बघू शकता मित्रांनो, हा प्लॉट मला एप्रिल महिन्यात कापायचा होता, पण मजूर मिळाले नाही, त्यामुळे कापता आला नाही आणि हा असाच राहून गेला. मी थोडा एक्सेस चारा लावत असतो, कारण की हवामान, मजूर यांची साथ कशी मिळेल सांगता येत नाही, तर तो आपल्याला एक्सेसच लावावा लागतो, कारण आपल्या घरच्या गायींना चारा कमी पडू नये. ज्यावेळेला एक्सेस होतो त्यावेळेला मी तो नागपूरला सप्लाय करतो गोरक्षणला, आणि ज्यावेळेला माझ्याकडे कमी पडतो त्यावेळेला मी स्वतःसाठीच ठेवतो. तर ह्या प्लॉटला मे महिन्यापासून मला काप म्हणजे साधारणतः एप्रिल मे महिन्यापासून कापता आलं नाही. मध्ये पावसाळा होता तर त्याला पाणी मिळालं, मग पुढचे दोन महिने याला अजिबात पाणी नव्हतं. तरी आपण बघू शकता हा आम्ही कापला, कापताना आडवा तिडवा होता तर जेवढा कापता आला तेवढा कापला, बाकीच्या याच्यावर मल्चर फिरवलं तर आपल्याला दिसेल आमचं एक आच्छादन पण तयार झालं आहे. आणि आता याला पाणी सोडलं आहे तर हा चारा उगवला. बंधूंनो, नेपियर चारा तुमचा उभा असेल आणि तुम्हाला एक्सेस गरज नाही आहे, तो तसाच ठेवला, त्याला पाणी नाही दिलं तरी तो मरत नाही. साधारणतः तुमच्या प्लॉटमध्ये जर का चारा वर्षभर बिना पाण्याचा उभा असेल तरीही तो मरत नाही. त्याचं हे उत्तम उदाहरण तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला याच्यात माझा एकही डोळा जो मी सुरुवातीला लावला होता तो कुठेही मेला आहे, बिना पाण्याअभावी मेला आहे असं दिसणार नाही. तर मित्रांनो, नेपियर चारा साधारणतः पन्नास टक्के हा असायलाच हवा, कारण तुम्ही इतर प्रोटीनयुक्त चाऱ्याची शेती करताना किंवा ती प्रोटीन अति प्रोटीनयुक्त चारा, अति म्हणजे नेपियरमध्ये साधारणतः चौदा ते पंधरा टक्के प्रोटीन असतं. आपण मका लावला, ज्वारी लावली, बाजरी लावली तर त्याच्यामध्ये साधारणतः बावीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत प्रोटीन नैसर्गिक शेती करत असेल तर आपल्याला मिळतं. पण त्याची सायकल कशी सांभाळावी, ती सायकल बिघडते, तर ती सायकल बिघडू नये म्हणून आपल्याकडे नेपियर हा हवा. नेपियर हा बारा महिन्यांचा चारा आहे, बाराही महिने पुरतो. त्याला वर्षातून साधारणतः पाच कटिंग झाल्या पाहिजे, पण चार कटिंग जरी तुम्ही घेऊ शकलात तर अतिउत्तम. तर मी आपल्याला सांगत होतो की बुवा मी स्प्रिंकलरला सुद्धा वेंचुरीनी खत देईल, तर त्याच्यासाठी इथे वेंचुरी लावून घेतलेली आहे.
सोबतच जे खत मी देतो आहे तो ड्रम धुण्यासाठी इथे मी आणखीन एक छोटा नळ टाईप सिस्टीम करून घेतली, त्याला एक कॉक दिलेला आहे, म्हणजे तो ड्रम इथल्या इथेच धुतला जाईल आणि ते धुतलेलं पाणी स्प्रिंकलरद्वारेच शेतात टाकलं जाईल. आजच मी स्प्रिंकलर चालू झाले आहे की त्याचासुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. तर असंच Dive Bandhu Dairy Farm रोज काय ॲक्टिव्हिटी होतात हे बघण्यासाठी आणि आपल्याला पशुपालनामध्ये काही मदत लागत असल्यास आमचे व्हिडिओ बघून त्याचा नक्कीच फायदा घ्यावा. याच्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.